श्री गणेशाय नमः। गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय 91 उपासना निरूपण। श्री गणेशाय नमः। नमो कश्यप कुमरा वंद्य तू सकळा मरा श्रुती नेंती तुझ्या पारा अज्ञान परमरा काय कळे द्वैपायन म्हणे कंजजासन अन्य तू कर कथा पावन गणेशाच्या घनाशन ऐकता मन तृप्ती नव्हे करता अमृतपान तृष्णा वाढे अधिक जाण तैसे गणेश चरित्र श्रवण करता मन उल्हासे मी परमुत्कंठित श्रवणे असे अर्थभूत चातक जैसा लक्षित मेघोध्यायक गुणोदरी तैसे हे गणेश महिमान दुर्लभ असे पतिपावन परिवक्ता तो अंबुजासन जनघन तरी सांगे ऐकुनी व्यासाचा आदर जळजीवनी म्हणे सादर ऐसे कथार्पण पावन मंत्र मंत्राचे श्रोत्र करुनिया एकदा प्रलय समाप्ती काळी आज्ञा गणपती नाना सृष्टी प्रजापती माज्ञे करावया म्या कल्पले सात पुत्र मने करुणे ही पवित्र कौशप गंतमाची विप्र विश्वामित्र जमदग्नी भारद्वाजनी वसिष्ठ विद्या विशारद वसिष्ठ सर्व ही मंती मद श्रेष्ठ आम्हा दृष्ट आज्ञा कीजे आम्ही काय करावे तू आमचा पितामाय लावणी कार्याची सोय उत्कंठित करीजो ऐकोनी दयांची वाणी त्यात अधिक जाणूनी कश्यप बुद्धिमंत म्हणून त्याला कोणी आज्ञापी मत्कार्य सृष्टी करून करीमे असे मदवचन ऐकोनी केले मान्य परिविचारी मन कार्यसिद्धी तपा वाचुनी त्रिशुद्धी सर्वदा नव्हे कार्यसिद्धी तपे होता चित्तशुद्धी ते सर्व सिद्धी वेळोंगती मग कराव्या तपोवेशन। काश्यपे शिविले कानन एकाक्षर मंत्र अनुष्ठान दिव्य सहस्त्राब्द केले घोर तप जाणून प्रकट झाला प्रणवान तळो तेजराशी परिपूर्ण महाकाय बुद्धिवंत महामुकुट झळके महामुकुट झळके। श्री माध्यान्ह ब्रह्मध्वजेची अंबरी पाशांकुश माळा करी श्रद्धांतधारी शुभारे सुवर्णरत्नाची माळा अमूल्य ज्या मुक्तफळा दिव्य दीप्ती शोभती गळा हृदय कमळावरी पदक कटिसूत्र सहस्त्रफणी तेजे जैसा कोटितरणी दीप्तीन माय गगनी सुंदर वदनी शुंडागसे क्षुद्रकंठाने पुराचा शब्द उमडे तोडर विद्राचा कश्यपापुढे विश्वाचा ईश्वर गजानन प्रकटला। मग सावधान होऊन केले साष्टांग नमस्कार नाना मंगळवचन करून केले पूजन देवाचे। मग सावधान होऊन केले साष्टांग नमन मग ध्यान मनस्तु निमर्मण करून केले पूजन देवाचे। दिव्य मूर्ती देखून काश्यप आनंदे नर्तन हर्षा बुद्धीने निमग्नता झाले मंत याचे प्रसन्न रूपे गजानन त्यासी अंधुळे पाठ जोडून करता झाला स्तवन मने धन्य माता पिता धन्य असे तपोदानंद निवस केले धन्य एक मंत्राक्षर धन्य जेने अरवेळ ईश्वर देखिलासी तू परमात्मा पर परमात्मा परतपर बीजरूपे तू ओंकार, वेदाने निवेची पार, वेदांतशास्त्र मुखे झाले, तो वाङ्मयाचा गोचर, तर्काचा खुंटला विचार, महेशाग्नी पुरंदर, सर्व सूर्यापासोनी, सप्तपाताळे 14 भुवने, सप्तार्णवने उपवने, पितामहादी देवस्थाने, ज्यापासून हे ब्रह्मतू स्वर्गादी निर्माणी होता, कल्पांती लय पावती, अनंत ब्रह्मांडे होती जाती, ते दिव्यमूर्ती ब्रह्मतू, जो निर्गुण गुणाधीश, गुरुगम्य निर्विशेष, निराकृती शास्त्रास प्रधान पुरुष, श्री गणपती देखील असी. ऐसा वाक्यामृत श्री करुण अर्जिला श्री गजानन. मग कश्यपासी प्रसन्न झाला संतुष्ट भावे. मग गणेश म्हणे मुनिवर्या, तुझी भक्ती अनुष्ठान अर्जा देखोनी संतोषलो आर्या, मागे तुझ्या मनी जे असे. हे कोणी मग भद्वचन कश्यप बोलले नम्र होऊन, सृष्टी निर्माण करावया समर्थ दे प्रभो, तव अग्नी कमळी होती भक्ती अविस्मरणीय धूधीपती, असे जो काळी तुझ प्रती स्मरणी तेव्हा प्रत्यक्ष व्हावे. तू प्रत्यक्ष सनातन सर्वेश्वर संपन्न सर्व गुण परिपूर्ण सर्व लावण्ययुक्त जे तो तू झालासे प्रसन्न, तरी होय माझा नंदन. कश्यप नंदनाभिधान करी त्रिभुवनात विख्यात, पुत्र स्नेहे सेवन करता होय या गणानंदघन, इतक्याने मरथपूर्ण झाले दयाघन त्वापुले. एकुणी कृपाळू चक्रवर्ती गजानन वदे मुनिप्रती, वांछील जे तव चित्ती ते म्या निश्चित दिले. माझी भक्ती अविस्मृती संकट पाहून तुझ प्रती, मत प्रसावे वाटे संबोधी नाना निश्चित दिले. भक्ता माझी अस्मृती सगळे पोठोनी संकटी भक्ती अविस्मृती. ऐकुनी कृपाळू गजानन वदे मुनिप्रती वांछित ते जव ते त्या निश्चित दिले. माझी भक्ती अविस्मृती संकट पाहुनी तुझ प्रती मत्प्रसादे सृष्टी संबोधी नाना विधा करीसी तो होईन तुझा नंदन दाराबार उतरीन. असे बोलीन गजानन अंतर्धान पावला. कश्यप मुनी संतोषला निज धामाते पावला. मग येथे दिसी पातला आनंद भाने करून या जनिवनी करता गमन सौख्य न वाटे त्या लागून नित्य नैमित्तिक क्रिया करून काम्य वाचन त्यागले. ध्यानाचे पडता विस्मरण विडळ झाले अत्यंत मन. मग 14 स्त्री अवलोकून जवळ त्याने पाचारिल्या. आदिती द्वैती वैतन कद्रुदादी समस्त नाना सदनी भोगीत ज्याला संकल्पपूर्वक यथोक्त काळे करून प्रसूत झाल्या संपूर्ण स्त्रिया. अदितीपासून अमरगण देवयोनी जन्मले. दैत्य झाले दितीपासून वैनता वेली पक्षीगण कदुवत्री पाकशास्त्र देवयोनीतून प्रसवले. सया देवयोनीतून प्रसवले. यावरी सकळ अंगना क्रमीची नाना संताना यक्षसिद्धी चारणा उदकांते प्रसवली. प्रभु अरण्यधाम पृथ्वी वर्धम सरित्र समुद्रामराम धन्य सातु सर्वगी. रक्तमुने पिप्पलोक जीवसंज्ञानुका चराचर विश्वदेव कशापासून जन्मले. मुनी अवलोकी संतान तव नानाविध देखून.
स्वय झाला आनंदघन मने धन्य आपणा. मग संतान उत्कर्ष मवावय मंत्रोपदेश करून धाडीत तपास गथन निघून करुनिया. सिद्धरी चक्र पाहून मुनीने मंत्र उपदेशले जाण हे न पाहता मंत्रग्रहण केल्या अनर्थक होत असे. म्हणून सर्वज्ञ सद्गुरु होती शिष्यांचे हितवांछिते तेथे अन्य धन शोधिती पाणी पाहती सिद्धिरी चक्र. कश्यपे करुणी अवलोकन मंत्र लाभे जो त्याला गुण उपदेशी षोडशार वर्ण अष्टादश वर्ण कित्येक एकाक्षर षडाक्षर पंचाक्षर अष्टाक्षर द्वादशाक्षर महामंत्र मुनीश्वर कतिसुता तुम्ही कराव्या दान जर होई संपन्न तरी तो झाल्या प्रसन्न मंत्र पूर्ण होतील. गजानन निराधार सर्व सिद्धप्रद विश्वंभर त्याते तुम्ही चिंता समग्र अज्ञापी मुनीश्वर सकळांचे. कश्यपाज्ञे करुण तापिले चालले तपा लागून नाना देशे जाऊन आपला मनु जपतादी असनी भोजनी शयनी जागृती गमनागमने अनंत भक्ती करुणे गजानन स्मरणे तत्पर दिव्य सहस्राब्देपर्यंत तप करते झाले समस्त संतोष्ट झाला भगवंत भोळे दिगांत गजानन. मग ज्याचे जैसे ज्ञान त्या पुढे जैसा गजानन प्रकट झाला भगवान करुणाब्धी जने अनेकांच्या अनेकात्मा. पुन्हा पुढे मेघश्याम अष्टभुजा मंगळधाम प्रकट झाला पूर्णकाम आत्मनाम जगाचा. पुन्हा पुढे धूम्रवर्ण द्वादश वर्ण दोर्दंड झाला अष्टभुजा ध्वज करुणा कोटी सूर्यरत्नप्रभा. सहस्त्रभुजा सहस्त्रलोचन सहस्त्रशिरे सहस्त्रचरण एका पुढे गजानन एवं विध प्रगटला. कोठे बाळ कोठे तरुण कोठे द्वादश शुक्लवर्ण कोठे रक्तपीतवर्ण तेजरूपी महाकाये अक्षुसिंह वाहन भगवान बहिर्गामी वृषभवान उत्तर गजतृंग शिरानमन विराज्य भगवान नानाप्रती अनेक नयन अनेक वदन अनेक भुजा अनेक लोचनन अनेकांपुढे प्रसन्न कोणी उभा ठाकला दिव्यमूर्ती देखून सर्व झाले आनंदघन. अंजली पुढे नम्र होऊन कविती गजानन भक्तिभावे ज्यापासून अनंत शक्ती अनंत ब्रह्मांड निर्माण होती अनंत जीवाच्या संबोधी होती जाते ते स्थळी ते निर्गुण तू अप्रमेय गुणातीत अव्यय अस्ति भास्ती आणि प्रिय निर्भेद भेद लय तुझ माझी सर्व जगत त्यापासून हे स्वयं तुझ अब्जासन विश्वमावोक्त विश्वगमन पाक्षासन सुरादी ज्यापासून देव दानव सर्व विहंग मानव वन्य भानु भूजळ सर्व वायू पवन सागर चंद्रमानव ग्रहतारा रचिसी जंगम स्थावरा वृक्ष संध्यादी किन्नरा चारणे वर्ण अश्वापदादे ज्यापासून विमळ बुद्धी झालो अज्ञान अंबुधी मुमुक्षु तरती भवाब्धी संपदावरी पाविजे देवी संपदे करुणा आत्मस्थिती देशी आत्मस्थिती भक्तजन पावते परम समाधान होती धन्य त्रिभुवनी नाना विघ्न निवारुण महासिद्धी ऐशी भक्त लागून वेदवाच्या कुंठित होऊन राहिले असता कोण करे परब्रह्म चिदानंद घन त्या गणेशाने एक नमन तो नित्य निरंजन निर्गुण दासा सगुण अवलंबे. इति श्री गणेश पुराण उपासनाखंडे नाना उपासना निरूपण नाम हे कन विंती मोक्षाध्याय गोड.